Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Bhusawal शहरातील बस स्थानक परिसरात आपल्या वैयक्तिक वादाला धरून काही टवाळखोरांनी काल दिनांक तीन मार्च रोजी रात्री साडे अकरा ते बारा वाजेच्या सुमारास दहशत निर्माण करून आरपीएफ रिक्षा स्टॉप जवळील सात रिक्षांचे हॉकी स्टिक व इतर साहित्य मारून रिक्षांची तोडफोड केली. ही घटना एवढी भयंकर होती की बस स्थानक परिसर आणि बस स्थानकात भीतीचे वातावरण निर्माण होऊन एकच पळापळ सुरू झाली. जसे काही यावेळी दंगलीचे स्वरूपच या घटनेला मिळाल्यासारखे वाटत होते. यात काही रिक्षा चालक आपल्या गाडीला वाचवण्याचे काम सुद्धा करत होते आणि हे काम करत असतानाच एका रिक्षा चालकाने आपल्या रोजीरोटीला वाचवण्यासाठी समोर येणारा वार त्याने आपल्या पाठीवरती झेलला. यात त्याला जबर दुखापत झालेली होती. या रिक्षा चालकाची प्रकृती आता ठीक असून घडलेल्या घटनेबाबतची प्रतिक्रिया त्याने IBN news Maharashtra समोर मांडल्या आहेत.
नाम बताइए मेरे को,
शेख मतीन शेख अताउल्ला।
क्या हुआ था नेमको और कैसे लगा आपको ये?
जब ये मैं वहाँ गया स्टॉप पे तो गर्दी जमा हुई और मैं जब खड़ा गाड़ी के पास जाने वाले थे तो मैं दो चार पांच लड़के आए, डायरेक्ट हमला करते।
अच्छा, फिर
पहले रिक्शा को फोड़े, बाद में मेरे को बोले बाजू हट, तो मैं गाड़ी के पास से निकलने वाला था तो वही रख दिया था अचानक में रॉड रॉड
और क्या मारा, रॉड मारा क्या? अच्छा, आपका कुछ रिक्शा का नुकसान हुआ है?
नहीं, रिक्शा का नुकसान नहीं।
अच्छा, रिक्शा को बचाने के लिए आपने खुद के ऊपर ले लिया.
हाँ, खुद के अंगुली।
रात्री झालेल्या या घटनेमुळे आज आरपीएफ रिक्षा स्टॉप यांनी झालेल्या नुकसानीची भरपाई मागण्यासाठी रिक्षा बंदची हाक पुकारून बाजारपेठ पोलीस स्टेशनला निवेदन देखील ते देणार आहे. बस स्थानकाजवळील आरपीएफ रिक्षा स्टॉप एक आदर्श रिक्षा स्टॉप म्हणून ओळखला जात असतो. अनेक वेळा या रिक्षा स्टॉपच्या रिक्षा चालकांनी प्रवाशांचे लाखो रुपये प्रामाणिकपणे परत देखील केले आहे. गेल्या अनेक वर्षांपासून येथील रिक्षा चालक सर्व धर्म समभाव मानून कोणताही वाद न घालता आपला उदरनिर्वाह रिक्षा चालक या व्यवसाय पूर्ण करत असतात. या कालखंडात मात्र कधी या ठिकाणी असा वाद उद्भवला नाही, परंतु काल रात्री झालेला वाद हा येथील रिक्षा चालकांसाठी फार मन हेलवणारा आहे. आमचे उदरनिर्वाहाचे साधन चालले तर आमचे घर चालणार आहे, तरी आमची झालेली नुकसान भरपाई पोलीस प्रशासनाने पूर्ण करून द्यावी असे आशावादी शब्द रिक्षा चालकांनी IBN news महाराष्ट्राशी बोलताना म्हटले आहे.
घटना घडली रात्रीला.
त्या दोन गटांचे भांडणं होते जुने, काही त्यांचे वैमनस्य असतील, त्याच्या बाबतीत आम्हाला कदापि काही माहिती नाही. परंतु ते आले, ते आल्यानंतर त्यांनी डायरेक्ट इथे त्यांच्या हातामध्ये, कोणाच्या हातामध्ये रॉड, कोणाच्या हातामध्ये हॉकी स्टिक, कोणाच्या हातामध्ये काय काय वेगवेगळ्या प्रकारचे अवजार होते आणि त्यांनी इथे आले, ते दुसरा गट पळून गेला, त्यांना कोणीही नाही मिळालं तर त्यांनी आमच्या ज्या या येथील रिक्षा होत्या त्या रिक्षांवर डायरेक्ट म्हणजे तोडफोड केल्या, सगळ्या रिक्षांचं नुकसान केलं.
अच्छा, किती रिक्षा फुटल्या साधारण?
साधारण सात रिक्षा फुटल्या साहेब. आमच्या कंप्लेंट दाखल झालेली आहे.
कंप्लेंट दाखल केली आपण बाजारपेठ पोलीस स्टेशनला. बरं, कोणी जखमी आहेत का?
एक जखमी आमचा हा एक आठवा रिक्षावाला, त्याने त्याच्या रिक्षावर मारत होते तर त्याने रिक्षा अडवली तर त्याच्या पाठीवर एक रॉड लागलेला आहे.
बरं, रॉड लागलेला आहे. बरं, कुठे भरती तो?
तो जळगाव सिव्हिलला गेलेला आहे सर.
बरं, आता काय निवेदन देणार आपण?
आम्ही म्हणजे कसं आहे, आमची नुकसान भरपाई जी आहे, आमचं सगळ्यांचं हातावर पोट आहे. आम्ही आज रोजी रिक्षा चालू करायसाठी आमच्याकडे म्हणजे आमचं स्वतःचं उत्पन्न रिक्षावरच अवलंबून आहे आणि आज रोजी सगळ्या गाडींचं नुकसान झालेलं आहे आणि तेवढं आजच्या आज आम्ही रिक्षा चालू करू शकत नाही. म्हणजे आम्ही कमवायचं काय आणि लावायचं काय अशी परिस्थिती आज आमची.
बरं, त्यामुळे भरपाई मागताय आपण.
आम्हाला आज रोजी भरपाई मिळण्यात यावी.
आज काय रिक्षा स्टॉप बंद ठेवलेले आहेत का?
आज म्हणजे सर्व रिक्षा चालकांनी आम्हाला समर्थन म्हणून की यांची भरपाई मिळण्यात यावी तेवढ्यासाठी आज पूर्ण रिक्षा बंद ठेवण्यात आलेल्या आहे.
किती रिक्षा बंद ठेवणार टोटल? आज किती रिक्षा बंद आहे आपल्याकडे?
आता टोटल रिक्षाच्या जेवढ्या आहे भुसावळ शहराच्या जे आम्हाला समर्थन देतील ते बंद ठेवतील.
बरं बरं.